नमस्कार, मी सुनील बनसोडे. एस टी व्ही मराठीच्या आज महाराष्ट्र या टॉप टेन न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला तर पाहूया आज महाराष्ट्रामधील टॉप टेन घडामोडी. महाराष्ट्रात आत्तापर्यंत हिवाळ्यातील सर्वाधिक थंडीची सकाळ म्हणून पुणे येथे नोंदवली गेली आहे. धाराशिवात थंडीचा जोर वाढला असून किमान तापमान अकरा अंशावर नोंदले गेले आहे. धुळे शहरात हेच तापमान आठ पॉईंट दोन अंशावर नोंदले गेले असून तर पुण्यात पाषाणमध्ये तापमान बारा पॉईंट नऊ अंशावर मोजले गेले आहे. मराठवाड्यातील धाराशिव, बीड, लातूरसह आठ जिल्ह्यात थंड आणि शुष्क हवामान निर्माण झाले आहे. तर छत्रपती संभाजीनगरात किमान तापमान अकरा अंशापर्यंत खाली आले आहे. याबाबत हवामान विभागाने सतर्कता जारी केली असून नागरिकांना गरम कपडे घालण्याचा सल्ला दिला आहे. शेतकऱ्यांनी पिकांचे नुकसान टाळण्यासाठी उपाययोजना कराव्यात असे आवाहनही करण्यात आले आहे. स्थानिक रुग्णालयात सर्दी खोकल्याचे रुग्ण वाढले असून प्रशासनाकडून गरिबांना स्वेटर वितरित केले जात आहे. श्वसनाचे त्रास असणाऱ्या लोकांनी विशेष खबरदारी घेण्याची गरज आहे. पुणे महानगरपालिकेने कर थकबाकीदारासाठी मोठी वित्तीय दिलासादायक योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत पंधरा नोव्हेंबर ते पंधरा जानेवारी या कालावधीत मालमत्ता कराची थकबाकी असलेल्या करदात्यांना दंडाच्या रकमेत पंच्याहत्तर टक्के सूट मिळणार आहे. या योजनेचा उद्देश थकबाकीदाराकडून कर वसूल करून वसुली वाढवणे आणि नागरिकांना त्याचा आर्थिक बळ देणे हा यामागचा उद्देश आहे. करदात्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असे महापालिकेने आवाहन केले आहे. देशातील राजधानी दिल्लीतील कार ब्लास्टनंतर महाराष्ट्रात सुरक्षा वाढवण्यात आली आहे. मुंबई आणि प्रमुख रेल्वे स्थानकावर विशेष तपास व सीसीटीव्हीच्या माध्यमातून निगराणी सुरू आहे. मुंबईत रेड फोर्ट स्फोट आणि तीनशे साठ किलो अमोनिया नायट्रेट जप्तीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राज्यात हा हाय अलर्ट जारी केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, राज्यातील हवामान बदल आणि विविध सामाजिक विषयासाठी हा अलर्ट अधिकृत पातळीवर जारी करण्यात आला आहे. एटीएस आणि पोलिसांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले असून दहशतवादी कारवाईवर नजर ठेवण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने सोलापूर तुळजापूर धाराशिव या नव्या रेल्वे मार्गासाठी सुधारित अर्थसंकल्पास मंजुरी दिली आहे. या प्रकल्पावर एक हजार चारशे वीस कोटी रुपयांहून अधिक खर्च अपेक्षित असून यामुळे मराठवाड्याचा रेल्वे संपर्क अधिक मजबूत होणार आहे. स्थानिक नागरिकांसाठी रोजगार निर्मिती आणि पर्यटन वृद्धीचा मार्गही यामुळे मोकळा होणार आहे. या निर्णयामुळे धाराशिव जिल्ह्याला मुंबई हैदराबाद मार्गाशी जोडणारा एक महत्त्वाचा दुवा समजला जात आहे.
हवामान बदलामुळे मुंबईत डेंग्यू रुग्णसंख्या वाढली आहे. गेल्या आठवड्यात तीनशे पन्नासपेक्षा अधिक नवीन रुग्ण आढळले असून पालिकेने घराघरात तपासणी मोहीम सुरू केली आहे. आरोग्य विभागाने नागरिकांना साचलेल्या पाण्यात मच्छर न वाढविण्याचे आवाहन केले आहे. रुग्णालयामध्ये स्वतंत्र आयसोलेशन वॉर्ड तयार करण्यात आले असून डॉक्टरांनी ताप व अंगदुखीच्या तक्रारींना दुर्लक्ष न करण्याचा सल्ला दिला आहे. लातूर बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर घसरल्याने शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. सरकारी कांदा खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. दरम्यान व्यापारी मंडळानेही किमतीतील अस्थिरतेबाबत चिंता व्यक्त केली आहे. राज्य सरकारकडून स्थिर दराने खरेदी होईल असा विश्वास व्यक्त केला असला तरी शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढताना दिसतोय. संभाजीनगर येथील स्थानिक गुन्हे शाखेने खंडणी प्रकरणातील दोन आरोपींना अटक केली आहे. आरोपींनी एका बिल्डरकडून पंचवीस लाखाची खंडणी मागितली होती. पोलिसांनी ट्रॅप लावून दोघांना पकडले असून त्यांच्या मोबाईलमधून धमकीचे मेसेजही मिळाले आहेत. या कारवाईनंतर व्यापारी वर्गात समाधान व्यक्त होत आहे. पोलीस तपास सुरू असून या आरोपीकडून आणखी काही गुन्हे उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पी एम पी एम एलकडून शहरातील इलेक्ट्रिक बस सेवेचा दुसरा टप्पा सुरू होत आहे. येत्या डिसेंबरपर्यंत दोनशे नवीन ई बस रस्त्यावर उतरतील असे परिवहन विभागाकडून सांगण्यात येत आहे. सध्या शहरात तीनशे चाळीस ई बस धावत असून प्रदूषण कमी करण्यासाठी ही सेवा अत्यंत उपयुक्त ठरत आहे. नवीन बसेस सौर ऊर्जेवर आधारित असून त्या चार्जिंग स्टेशनवरही चार्ज होतील. नागरिकांना यामुळे अधिक आरामदायी आणि पर्यावरणपूरक प्रवासाचा लाभ मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये शरद पवार आणि अजित पवार गटाच्या विलिनीकरणाच्या चर्चा सतत सुरू आहेत. दोन हजार तेवीसच्या फुटीपासून दोन्ही गट वेगळे झाले असले तरी पण दोन हजार पंचवीसमध्ये वारंवार भेटी आणि स्थानिक युतीमुळे अफवा पसरल्या आहेत. नोव्हेंबरमध्ये कोल्हापूरच्या चंदगड नगरपंचायत निवडणुकीत दोन्ही गटाची राजर्षी शाहू विकास आघाडी म्हणून युती जाहीर झाली असून त्यासाठी हसन मुश्रीफ यांनी पुढाकार घेतला होता. मात्र राज्यस्तरीय विलिनीकरणावर शरद पवारांनी स्पष्ट नकार दिलाय. बापखेल येथील श्रीरंग धोदाडे क्रीडानगरीत आयोजित झालेल्या छत्तीसाव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेत किशोर व किशोरी गटात पुणे ग्रामीण आणि परभणी संघाने विजेतेपद मिळवले. किशोरी गटात पुणे ग्रामीण संघाने अहमदनगरचा एकोणचाळीस वीस असा मोठा पराभव करत स्वर्गीय राजश्री चंदन पांडे चषक आणि आमदार चषक दोन्ही बक्षीस जिंकले. हा विजय पुण्यासाठी उल्लेखनीय ठरला आहे. तर या होत्या राज्यातील विविध विभागातील आजच्या दहा महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. आपण पुन्हा भेटू एका बातमीपत्रासह. पाहत रहा S T V Marathi news. खरी बातमी, खरी भूमिका.